मंडळी, क्रिसमस सुट्टीनिमित्त आम्ही गावाला आलेलो आहे आणि गावाला आल्यानंतर आम्ही शेतामधून अशी कोवळ्या कोवळ्या देठांची harbharyachi bhaji खुडून आणलेली आहे. आता ही भाजी आज माझी आई चुलीवरती बनवत आहे. त्यासाठी एका खलबत्त्यामध्ये पाववाटी कच्चे शेंगदाणे जाडसर कुटून घेतले. त्याच खलबत्त्यामध्ये जास्तीचा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर जाडसर असं कुटून घेतलेलं आहे.
चुलीवरती कढई गरम
ठेवली. यामध्ये फोडणीकरता 1.5 पळी तेल घातलं. तेल छान गरम झाल्यानंतर बनवून घेतलेलं फोडणीचं साहित्य परतून घेतलं. सोबतच जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे पण परतून घेतले. त्यानंतर यामध्ये खुडून घेतलेली harbharyachi bhaji घातली. ही भाजी शेतातून आणल्यामुळे धुवून वापरलेली नाही. धुतली तर या भाजीमधला आंबटपणा निघून जातो. मार्केटमधून आणत असाल तर 1 ते 2 पाण्याने हलक्या हाताने धुवून वापरू शकता. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेली मूगडाळ, चवीकरता मीठ घातलं. त्याचबरोबर पाण्याचा फक्त थोडासा हपका मारला आणि ही भाजी ओपनली शिजवून घेतली. भन्नाट चवीची harbharyachi bhaji बनवून तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.